इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना धमकीचा फोन आलाय यांची माहिती स्वतः इंद्रजीत सावंत यांनी दिली असून धमकीचा ऑडिओ हा फेसबुक अकाउंट वरून शेअर केलाय हा कॉल रेकॉर्डिंगचा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे इंद्रजीत सावंत हे ब्राह्मण वेश पसरवत असल्याचा आरोप या व्यक्तीने यावेळी केलाय म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त आहे लक्षात घ्या म्हणजे नाही नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे रामचंद्रमंत अमात्य कोण होते प्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कोणी वाचवलं बाजीप्रभू नसते तुम्ही महाराज असा जिवंत लक्षात ठेवा अरे मी कोणी सांगितलं तुम्हाला नवीनच काय नवीनच भाजी भावन होत कार तुमचे पळून कोण तुमचे महाराज घेऊन पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही तुम्ही इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही ब्राह्मणांवर ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्या संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत फ्रान्स कोणता रेफरन्स दिला कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचं पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्सले काय म्हटलं तर हु इथं बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा मग लोकांना ते कशाला घाल सांगू का काय कका सांगाल तुम्ही सोयीस का सांगाल का उद्या कोणी तुम्हाला काय माहिती शिवाजी महाराज काय बोलला लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात घेवा मी तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं तुम्ही आपल्याला तुक, एबी कुठला एबीपी माझा कोणत्या इन कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाटवाटी करू नका ब्रामणच्या अवकाश काय आहे तुम्हाला दाखवून एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो मराठी एकत्र करा तुम्ही घ्या या, या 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 समजलं शिवाजी बद्दल इतके वाईट विषारी विषारी काय बोललो काय बोलले तुम्ही कुठल्या कुठल्या रेफरन्स न बोलले कुठल्या पुस्तक रे रेफरन्स बोलले तुम्ही काय माहिती कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना तुम्ही लक्षात घ्या छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भालजी पेंडारकर पहिला ब्राह्मण होता त्या लक्षात घ्या कारण तुमच्या छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं लक्षात घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब एक कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका दुये इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही प्रशांत कोरटकर गुगलवर सर्च करा प्रशांत कोरटकर पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई बघितल्यात